Hello friends, आज आपण बनवणार आहोत सिंपल आणि हेल्दी असा पालक पराठा. हा पालक पराठा आपण नेहमीच्या पद्धतीने नाही तर थोड्याशा हटके पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपण मिक्सरमध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक करण्यासाठी घालूयात. त्यासोबतच दहा ते बारा लसूण पाकळ्या आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा इंच अद्रक या ठिकाणी साल काढून मी बारीक कापून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण हाफ टीस्पून ओवा घालणार आहोत. त्याचबरोबर एक टेबलस्पून जिरे आपण यामध्ये घालणार आहोत. मिक्सरमध्ये हे सर्व आपण अशा प्रकारे बारीक करून घेणार आहोत. पाणी न घालता आपण हे बारीक केलेले आहे. आता आपण परातीमध्ये तीन कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. सोबतच एक टीस्पून आपण इथे लाल मिर्च पावडर घालणार आहोत. एक टेबलस्पून मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची व लसूण आपण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आता आपण एक वगळी तेल घालणार आहोत. यामुळे पिठाला छान चकाकी येते. हे तेल तुम्ही थंड किंवा थोडंसं कोमट करून घालू शकता. यामध्ये आता दोन टेबलस्पून आपण बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ खूप जास्त सुद्धा घालायचं नाहीये. जर बेसन पीठ जास्त झाले तर पीठ चिकट बनते. आता हे सर्व आपण एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पीठ व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आपण या ठिकाणी पालक घेणार आहोत. या ठिकाणी पालक मी देठ काढून निवडून घेतलेली आहे. निवडल्यानंतर अशा प्रकारे बारीक कापून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण थोडी थोडी पालक यामध्ये ऍड करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पालक घालून आपण सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण थोडं थोडं पाणी ऍड करून व्यवस्थित गोळा बनवून घेणार आहोत. आपण याचा एकदम घट्ट गोळा बनवणार आहोत, कारण ज्यामुळे आपल्याला पराठे लाटता येतील. आपण जेवढा घट्ट गोळा मळू त्यामध्ये नंतर हा थोडासा सैल पडतो, त्यामुळे जास्तीत जास्त घट्ट गोळा मळायचा आहे. जेवढे पाणी घातले आहे ते अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व त्यानंतरच पुढचे पाणी ऍड करायचे आहे. अशा प्रकारे आपण याचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण चार ते पाच मिनिटं हा झाकून ठेवूयात.
घाई असेल तर तुम्ही लगेचसुद्धा हे लाटायला घेऊ शकता. पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढून घेऊया. यावर थोडंसं तेल ॲड करून आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून आपण अशा प्रकारे छोटे गोळे करून घेणार आहोत. गव्हाचे पीठ वापरून आपण हे पराठे लाटणार आहोत. हा गोळा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आपण हातावर अशा प्रकारे थोडासा चपटा करून घेणार आहोत, जेणेकरून लाटताना त्याच्या कडा फुटणार नाहीत. थोडासा पसर झाल्यानंतर आपण पीठ लावून व्यवस्थित याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपण दोन्ही साईडने लाटायचं आहे. पराठे लाटताना आपण पातळ पराठे लाटणार आहोत, जेणेकरून ते लवकर भाजतील. अशा प्रकारे गव्हाचं पीठ वापरून आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे. यानंतर पराठे भाजण्यासाठी आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे व तवा व्यवस्थित तापल्यानंतर आपण यावर पराठे भाजणार आहोत. पराठे भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. हे पराठे पटकन भाजले जातात. वरच्या साईडने सुद्धा पराठ्याला तेल लावून घेऊयात. चार ते पाच मिनिटांनंतर आपण पराठा पलटवून घेऊयात.
तुम्ही बघू शकता थोड्या वेळातच पराठा पूर्ण दोन्ही बाजूने छान भाजला गेलेला आहे. हे दिसायला जितके छान आहेत तितकेच ते खायलासुद्धा टेस्टी आहेत. अशाच प्रकारे अजून एक पराठा मी बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Try करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.